G R shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि याचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्याकरिता कर्मचारी हिस्सा व शासन हिस्सा यावरील व्याज अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेची कार्यपद्धती शासन निर्णयाद्वारे विशद केलेली आहे आणि यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कर्मचारी हिस्सा व शासन हिस्सा यावरील व्याज अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होते आणि यानुसार परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतूद बिम्स प्रणालीवर वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि यानुसार संबंधित योजनेचं नाव, लेखाशीर्ष, सन दोन हजार तेवीस चोवीसची मंजूर तरतूद आणि वितरित करावयाची तरतूद ही देण्यात आलेली आहे. यानुसार अटीसुद्धा काही देण्यात आलेल्या आहेत. ज्या उद्दिष्टासाठी सदर निधी मंजूर करण्यात आलेला आहे त्याच उद्दिष्टासाठी खर्च करण्यात यावा. वित्त विभागानं प्रत्येक वर्षी व्याजाचे दर निश्चित करणारे शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत आणि त्यानुसार या संदर्भात कार्यवाही होण्यात यावी. ज्या कर्मचाऱ्यांच्या खाती व्याज जमा करावयाचा आहे त्या कर्मचाऱ्यांची यादी जोडण्याची गरज नाही, तथापि रक्कम अचूक असल्याची खात्री करण्यात यावी आणि या संदर्भात या संपूर्ण अशा अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत. व्याजाचं लेखाशीर्ष भरणा करावयाचं लेखाशीर्षसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या D C P S योजनेअंतर्गत संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.